आज सकाळी उठले, बाहेर बघते तर काय जोरात पाऊस सुरू होता. आंघोळीला जायचं म्हटलं तर पायऱ्यात बघितलं तर सगळं पाणीच पाणी. तर वर बघते तर काय, गच्चीवरचा दरवाजाच लावलेला नव्हता. मग काय, लगेच पायऱ्या, जिना, दरवाजा सगळं आवरून घेतलं आणि आता म्हटलं चला एक कप मस्त गरमागरम मसाला चहा घेऊया. चहा प्यायच्या आधीच सगळी धावपळ झाली होती, त्यामुळे चहा म्हणजे एकदम जीव की प्राण. खिडकीत बसून मस्त चहा घेतला आणि पाऊस बघत बसले. तेवढ्यात विचार आला, आता लगेच जेवणाची वेळ होईल, काय करायचं जेवायला? आणि पावसामुळे तर बाजारात जाऊन भाजी आणायला फार कंटाळाच आला होता. मग म्हटलं बघते फ्रीजमध्ये काय आहे. फ्रीजमध्ये कोपऱ्यातच तीन वांगी दिसली. म्हटलं चला आज मस्तपैकी झणझणीत वांग्याचं भरीत आणि भाकरी करूया. वांगी भाजायला ठेवली आणि दोनच मिनिटात घरभर वास पसरला. कांदा, टोमॅटो सगळं चिरून घेतलं. आणि माहीत तर आहेच, पाऊस सुरू असला म्हणजे सगळ्यात प्रथम गोष्ट जी जाते ती म्हणजे लाईट. लाईट नसल्यामुळे खलबत्त्यातच मसाला वाटून घेतला छानपैकी. आणि मग काय, पीठ मळायला घेतलं. हे ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ होतं. मग म्हटलं चला आता भाकरी काही थापत बसत नाही, लाटूनच घेते. छानपैकी भाकरी लाटल्या, शेकल्या आणि छानपैकी भरीत आणि भाकरी तयार झाल्या मस्तपैकी. या आता सगळे जेवायला या आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.